लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपतीचं करायचं काय?
तुमचं नाव काय?
माझं नाव महेश अशोक मस्के. मी बार मी बार्शीवरून आलेलो आहे.
कुठून आलात तुम्ही?
हो, आज मुंबईमध्ये मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी, आज मनोजदादांना साथ देण्यासाठी मी आज केळीच्या पानावर कलाकृती बनवलेली आहे.
किती दिवस लागले ही कलाकृती बनवायला?
साधारण ही कलाकृती बनवायला मला चार ते पाच तासाचा कालावधी गेलेला आहे.
कधी निघालात तुम्ही तिकडून?
मी रात्री निघालेलो होतो.
आता हे दादांना दाखवणारच का?
दाखवायला गेलो होतो. बऱ्याच चॅनलनी त्याची दखल घेतली. दा- दादाची परिस्थिती म्हणजे थोडंसं आजारी असल्या कारणानं त्यांनी ते बघितलेलं नाहीये, परंतु सोशल सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पोहोचलंय त्यांच्यापर्यंत.
कशी भावना आहे? भावना काय आहे? तुम्हाला कसं वाटतंय?
आज छान वाटतंय. फक्त जेवढा प्रतिसाद लोकांचा आहे तेवढं आरक्षण पण लवकर भेटावं हीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही.